नमस्कार, जय श्रीराम, हर हर mahadev. तर आज आपण tattoo काढायला आलो आहे. एक्स tattoo हे आपले आर्टिस्ट आहे, हे माझे जुने मित्र पण आहे, जे की बॉडी बिल्डिंगच्या टायमाला जिममध्ये सोबत जिममेट पण होते. तर आता हे tattoo artist आहे आणि आज आपण tattoo काढतोय. तर काही दिवसापूर्वी मला काही प्रश्न विचारले होते काही जणांनी की tattoo काढणं योग्य आहे की अयोग्य आहे आणि tattoo काढण्याचे फायदे नुकसान काय. तर सगळ्यात पहिले एक गोष्ट सांगतो की tattoo काढणं योग्य की अयोग्य हा तुमचा वैयक्तिक विषय. आपण जेव्हा tattoo काढतोय तर आपण स्वतःला एका गोष्टीशी जोडून घेतोय. आपल्या धर्मामध्ये सर्वात मोठं ध्येय जे आहे ते मुक्ती आहे. मग एखाद्या गोष्टीचं बंधन बनवून घेण्यात काय अर्थ आहे असा प्रश्न पडतो. तर मुक्ती मिळवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला काहीतरी मुक्ती हा तरी विषय पाहिजे, तेव्हा पुढचे आपला जो मार्ग आहे तो मोकळा होईल. आणि या मार्गावरती मला सर्वात महत्त्वाचं काही वाटतं ते म्हणजे गुरु, अध्यात्माची भूक आणि अध्यात्म का गरजेचं आहे त्याची आठवण. तर माझे tattoo त्याविषयी असतात आणि असेल भविष्यात. तर आता हे तर झाले वैयक्तिक विषय, tattoo काढणं योग्य की अयोग्य. एक प्रकारचे ते रिमाइंडर आहे आपल्याला माहिती आठवण ठेवण्यासाठी की आपण कोण आहे, आपली कुठं वाटचाल करतोय आपण, आणि ह्याच गोष्टीविषयी. tattoo काढण्याचे फायदे काय? फायदे हे की आपल्या लक्षात राहतं आपली ओळख की आपण काय आहे आणि आपलं ध्येय काय आहे. फॅन्सी सेक्सी दिसतात, दिसायला छान दिसतात, हा एक आर्टिस्टिक लुक असतो. आणि ह्या व्यतिरिक्त tattoo चं बाकी काही विशेष फायदे नाही आहे. पण तुम्हाला जर आठवणी बनवायच्या असेल, एखाद्या गोष्टीला आठवण म्हणून सोबत ठेवायचं असेल, एखादी गोष्ट खरंच मॅटर करत असेल तर नक्कीच त्या सब्जेक्टचे tattoo काढायला पाहिजे. tattoo काढण्याचे नुकसान काय? तर कोणी म्हणतं tattoo काढल्याने स्किन प्रॉब्लेम, कॅन्सर वगैरे काय असं होतं, तर असं काही नाही होत. त्यापेक्षा लाखो पट जादा आपण नाकाने गाड्यांचा धूर ओढतो जेव्हा आपण बाहेर फिरतोय. tattoo च्या या दोन थेंब शाईने काही होणार नाही आहे. आणि tattoo तसं आता का रिमूव्ह पण करता येतो, चार पैसे लागतील नक्कीच, पण मग तुम्ही काढू पण शकता tattoo, म्हणजे रिमूव्ह पण करू शकता आणि त्याचे काही नुकसान नाही त्या व्यतिरिक्त काही. पण तुम्ही अशा एका गोष्टीच्या बंधनात नका tattoo काढू की जी गोष्ट उद्या चालून तुम्हाला एखाद्या वेळेस प्रॉब्लेममध्ये टाकू शकते आणि नंतर तुम्हाला त्या tattoo चा कंटाळा येईल. तसं tattoo रिमूव्ह करताच येईल, पण उदाहरण तुम्ही आयटमचा म्हणजे गर्लफ्रेंडचा जर tattoo काढला, उद्या ब्रेकअप झाला, ती गोष्ट एक वजं बनून राहते. तुम्ही रिमूव्ह करूच तर ती गोष्ट जादा दुःख देते की आपण एका व्यक्तीसाठी एवढं काही केलं, एखाद्या व्यक्तीसाठी, एखाद्या गोष्टीसाठी, आणि जेव्हा ती गोष्ट जीवनातून जाणार, जीवनातून प्रत्येक गोष्ट जाणार आहे, काही उरणार नाही आहे, शरीरसुद्धा एक दिवस जाणार आहे. आणि त्यामुळं tattoo काढणं काही विषय नाही. एक दिवस शरीर जाईन, त्या दिवशी tattoo पण त्या शरीरासोबत चालल्या जाईन, काही मोठी डील नाही आहे. बाकी तुमचा मग वैयक्तिक प्रश्न आहे.
तर tattoo विषयी एवढंच की तुमचं पर्सनल, आणि जर तुम्ही कॉर्पोरेट सेक्टरमध्ये तुम्ही job करत असला तर मग उघड्या अंगावर बिलकुल tattoo काढू नये. म्हणजे जिथं की तुम्ही जिथं आपला शर्ट पोहोचत नाही, कारण तुम्हाला नोकरी मिळण्यास नक्कीच अडचण येईल. आर्मीमध्ये वगैरे अशा ठिकाणी पण मी ऐकलेलं एक tattoo असल्यावर तुमचं एक रेप्युटेशन क्रेडिट खराब होतं. त्यामुळं तुम्ही जर नोकरी करणार असाल तर मग tattoo नकाच काढू. नोकरी लागल्यानंतर विचारपूर्वक tattoo काढा. तर आज आपण जो tattoo काढतोय ते एक adi shankaracharya यांनी लिहिलेल्या Bhaja govinda मधला एक ती ओळ आहे. ती ओळ अशी आहे की निश्चल तत्वे जीवन मुक्ती. याचा अर्थ असा होतो की जीवनामध्ये तुम्ही एक जर निश्चय केला आणि त्यावरती ठाम राहिलात तर मग मुक्ती ही निश्चित आहे. म्हणजे तुम्हाला नक्कीच जीवनातून ज्याला आपण मोक्ष, मुक्ती अथवा निर्वाण म्हणतो ते जीवनाच्या शेवटी नक्कीच मिळणार आहे. आणि हेच सत्य आहे. जे लोक कधी पण बघा जे जीवनामध्ये एक निश्चय करून चालतात ते जीवनामध्ये नक्कीच यशस्वी होतात आणि त्यांचं जे पण ध्येय असतं ती गोष्ट नक्कीच मिळव मिळवल्याशिवाय राहत नाही, नक्कीच मिळवतात. तर असा आहे आपला tattoo, निश्चल तत्वे जीवन मुक्ती. एक निश्चय करा, त्याला ठाम राहा, मुक्ती गॅरंटीड. बाकी काही प्रश्न असले तर नक्कीच comment करा. आजच्यासाठी एवढंच. जय श्रीराम, हर हर mahadev.
हर हर mahadev.